तुमचं तुम्ही कोटीच्या बंगल्यात राहा, कोटीच्या बंगल्यात, पण हे सुख तुम्ही प्राप्त नाही करू शकत जे आम्ही करतोय ती. काय बोलतो रे
हे बा, ऐका ऐका ऐका, नजारे पहा तुम्ही एक वेळ. नुसतं हे नाही का भाऊ, हे पहा
कसं आहे?
कसं आहे?
माझे मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आजचा माझा आहे 47वा दिवस की मी आता नेपाळमध्ये आहे आणि आता मी कुसुमच्या थोडा मागे आहे. तर मित्रांनो, आता आम्ही कमी जास्त 2 दिवसामध्ये मुक्तीनाथला पोहोचून जाऊ, कारण की आता मेन हायवे लागला, हायवे चांगला आहे थोडा. तर आम्ही शॉर्टकट निवडला होता, शॉर्टकट थोडा भारी गेला, पण तरी आम्ही शॉर्टकट म्हणजे कमी जास्त 3 दिवसामध्ये अंतर कवर केलं. आणि जर लाँग रूटनं आलो असतो तर आम्हाला 5 ते 6 दिवस जास्त लागले असते. तर असा काही जागा, आम्ही अशा जागेवरती टेंट लावलं होतं, बघू शकता. तिकडे वाटते कुंफूची क्लासेस चालू आहेत. अशी काही जागा. इथून समोर साईडनं आर्मी कॅम्प आहे, मागच्या साईडनं पण आर्मी कॅम्प आहे, साईडनं पण आर्मी कॅम्प आहे. तर अशा ठिकाणी आम्ही काहीतरी रात्री टेंट लावलं होतं, खूप मस्त वाटलं, झोप झाली आरामात, थंड थंड गार वातावरण आहे आता बाहेर. लगेच फटाफट आवरतो मित्रांनो आणि तुम्हाला भेटतो सायकलवरती. ओके मित्रांनो, अशा काहीतरी जागेवरती आपण रात्री झोपलो होतो आणि आपल्या <clears throat> all म्हणजे भारतातली सगळ्यात मोठी बंजी जम्पिंग, हे 2 नंबरची बंजी जम्पिंग इथं आहे, जिथं आम्ही रात्री आलो होतो. या साईडला आहे, ते कोण्या साईडला, एका साईडला जर दिसली तुम्हाला नक्की दाखवेन. तर भारतातली सगळ्यात मोठी 2 नंबरची बंजी जम्पिंग ही इथं आहे.
मी करणार, जर असं तर मी नक्कीच करणार, पण मला ॲडव्हेंचर करायला आवडतं. पैसा द्या पण ती परत परत नाही.
नेपाळी करन्सी 3000 रुपये.
खुल्ले भरतीने करीन.
हां, तेच ना, कारण की
खुल्ले भरतीने करीन. अरे नाही म्हणणार.
बजट देख के सब कुछ करना पड़ता है मेरी जान.
खुल्ल्या भरतीने करीन मी. तेच काय होतं,
ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण टेंट आवरलं, दोन्ही सायकलवर सामान पॅक केलं आणि लवकरात लवकर इथून निघूया. आजचं वातावरण खूप मस्त आहे, मला तर लय चांगलं वाटलं बा. तुम्ही पाहून घ्या एक वेळ. हे पहा, सगळे पहाड, डोंगर, त्याच्यावर मस्त ढग पडून राहिला, त्याच्या ढगांनी झाकले गेले सगळ्या ठिकाणी. इकडल्या साईडने, इकडल्या साईडने दिसायला पण नाही राहिले, दिसून पण नाही राहिले, एवढं म्हणजे डेंजर पर्वत आहे इकडे. सगळे आभाळ, इकडे आभाळ, तिकडे आभाळ, तिकडे आभाळ. आणि आता आपण सध्या कुसुममध्ये आतमध्ये चाललो आणि आपल्याला थोडं सामान घ्यायचं तेवढं घेऊ आणि मग नंतर समोर जाऊ. हे बघा, कुत्र्यासोबत किती डेंजर खेळते, मला कुत्र्यापासून एवढा भेव लागते विचार. गणेश भाऊ, पाय असे करून बसा. हां.
तर मित्रांनो, इथं आपण चहा प्यायला थांबलो. चहाचा वासानं समजते चहा खूप भारी बनवून राहिला. एक चला, लवकरात लवकर चहा पिऊ आणि मग जाऊ समोर.
फुल भर देना मम्मा, फुल भर देना यार, बहुत प्यास लग रही है सुबह सुबह, क्या बोले।
तर भावांनो, कंटिन्यू 3 ते 4 दिवस झाले आपण ऑफ रोडमधून चाललो आणि आज आपल्याला मेन मुक्तीनाथ हायवे लागला. बघू शकता, खूप मोठा हायवे आहे. रस्ता टफ असो पण हायवे लागला हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण की हायवेनं लवकरात लवकर पोहोचून जाऊ आपण. रेगिस्तान इलाका, सगळे इलाके भेटतील आपल्याला. थोडे टफ रस्ते आहेत पण काही विषय नाही. हायवे लागला हेच खूप मोठी चांगली गोष्ट आहे. पाहू शकता असा रस्ता. आणि जातो आता पहिले सगळ्यात पहिले मोबाईलला डेटा पॅक मारायला लागते, कारण की डेटा पॅक संपलं मोबाईलमधलं. वेगळीच खुशी काय सांगू तुम्हाला, प्रत्येक पायऱ्याला एक अशी वेगळी खुशी होऊ राहिली, कारण की एवढा चांगला रोड लागला ना खरंच.
बघतो काय होतं.
आणि माझी सायकल नॉर्मल सायकलवर तर किती भारी जाते तुम्ही समजू शकता. जे सायकल चालवली त्यांनी कधी ते समजू शकतात की चढ लागल्यावर कसं होते. तर काही विषय नाही, आता बरं वाटायला लागलं थोडं. रस्ता कसा पण असो, पण रस्ता प्लेन प्लेन म्हणून राहिलो, डांबर रोड पाहिजे की, कारण त्याच्यावर सायकल चालली तरी पाहिजे किंवा पैदल चाललं तर सोपं चालल्या तरी गेलं पाहिजे. खूप मस्त वाटू राहिलं आता. जास्तीत जास्त आपण 2 दिवसामध्ये मुक्तीनाथ. चला गणेश भाऊ, ओढा बरं आता सायकल. कशी नाही ओढल्या तर सायकल तर. पुऱ्या ओल्ड इंडियाची 2 नंबरची बंजी जम्पिंग, सगळ्यात मोठी बंजी जम्पिंग इथं आहे, बघू शकता नेपाळमध्ये. आपल्या पुऱ्या याच्यामध्ये, पुऱ्या जगामध्ये सगळ्यात 2 नंबरची बंजी जम्पिंग इथं आहे ते नेपाळमध्ये. आणि चला मी आता गुगल मॅप बंद करतो, कारण की आता नजारे पहा पुढचे तुम्ही, की सगळा धुवा धुवा, स्मोक स्मोक, काही दिसत नाही पुढचं. ये काटती नहीं है ना? अरे मेरे को बहुत डर लगता है इस कुत्ते से.
मेरे को बहुत पसंद है।
हाँ, इंडिया से. अभी मुक्तिनाथ.
साइकिल में साइकिल से इंडिया से साइकिल में आए आप लोग?
हाँ, सच में.
सच्ची में? 7 महीने हो गए।
नहीं नहीं, ट्रैवलिंग करते हुए.
मैं ट्रैवल कर रहा हूँ, मैं बहुत घुमा हूँ।
हाँ, अभी 60 डे में
मैं अभी तक 25,000 किलोमीटर घुमा, 25,000 किलोमीटर साइकिल पे, लद्दाख, जम्मू कश्मीर सब।
वो देखना, उसको बुलाना साइड में.
अरे
ऐसा समूह.
हाँ, वो आगे बहुत चढ़ाई क्या लोग बोल रहे हैं नहीं जा सकते, नहीं जा सकते, बहुत चढ़ाई है क्या?
गियर वाला है ना?
हाँ।
चढ़ाई तो इधर उधर तक तो कोई नहीं है, बेनी तक तो कुछ भी नहीं है।
अच्छा।
उसके बाद चढ़ाई होगा।
अच्छा, बहुत चढ़ाई होगा।
साइकिल में तो नहीं है, गाड़ी कच्ची रोड है ना?
कच्ची रोड है, खड़ी होगी।
कोई होगा, कोई नहीं होगा।
चलो ठीक है भाई, thank you.
अरे कोई बात नहीं, Okay.
मॉर्निंगचा टाईम आणि आम्हाला एक जबरदस्तपैकी घाट लागला आणि घाट आहे उताराचा. तरी आमचं 10 किलोमीटरच्या वर अंतर कवर झालं. गणेश भाऊ मागे, मी थोडा स्पीडनं आलो, मी समोर आलो. लय भारी वातावरण इकडलं, एक वेळ तुम्ही पण बघा. तर भावना असे हे असा काहीतरी रस्ता आणि अशा रस्त्यावरती आपण थांबलो आणि इथं एक हॉटेल आहे, तिथं वायफाय घेतो. रातचा व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे, कारण की 2 ते 3 दिवस झाले आम्हाला नेटवर्क पण नाही आहे. चला व्हिडिओ अपलोड करतो, मोबाईल पण चार्जिंग लावतो.
मस्त.
तुम्हाला एक मोठा ब्रिज लागेल वाटेत, तो अर्धा किलोमीटर लांब ब्रिज आहे.
होय का?
पण वरती जायला लागेल त्याला, अख्खा चढ चढ.
ह्या रस्त्याने पण लागणार ना तो?
नाही, वरचा डोंगर आहे.
अच्छा, तिकडे ह्या रस्त्याला नाही लागणार.
नाही,
बरं.
बरेच दिवस झाले तुम्ही इकडे आहे.
नाही, आम्ही एक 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 रात्र सगळीकडे करत निघतोय.
आता इकडे झालं का?
कुठे?
हे आपलं काठमांडू
ते गेलो 2 दिवस होतो.
काठमांडूवरूनच आम्ही नंतर, आपण त्याच्यानंतरच भेटलो ना काठमांडूला आम्ही.
नाही, त्याच्या आधी भेटलो.
नाही, त्याच्या आधी भेटलो. हां, काठमांडूच्या आधी भेटलो.
काठमांडूच्या आधी भेटलो आपण. काठमांडू गेलो, त्याच्यानंतर पोखऱ्याला आलो, पोखऱ्यावरून इकडे वाटेत एक स्टे केला, दोन स्टे झाले वाटेत.
हां हां.
हे आपल्याला बुटोलच्या आधी भेटले होते.
हा
हा बुटवल
बुटवल नंतर जे रस्ता खराब आहे, बापरे बापरे बापरे,
बरोबर.
लय
100 किलोमीटर आम्हाला 6 तास लागते.
भुटोललाच माझं एक थोडंसं
<coughs>
क्रॅच झाला.
ट्रॅक्टर वाकडं झालं.
बुटोलच बुटोलच सरकला स्क्रू
हो, भुटोल चांगला
हां
मार्केटमध्ये.
रस्ता सोडला, डावीकडे गेलो आणि कच्चा रस्ता चालू झाला, दुसऱ्या सेकंदाला पडलो.
तिथे गाडला थोडं तरी त्यांना.
लागलं नाही, स्पीड नव्हता काही, पण हे वाकडं झालंय फक्त.
नाही का? नाही, गाड गाड मेन आहे ना ते.
हो हो, बनवून घेतली.
सीट बनवून घेतल्या नंतर नाही?
बरं
एवढं जायचंय तर म्हटलं पाठीला जरा पाहिजे ना.
भारी वाटतं, भारी वाटतं. रील बनवतो.
ते दिसायला खूप चांगलं दिसतं, पण मला बसायला एवढं कम्फर्टेबल आहे ना, कारण सीटचा एरिया वाढल्यामुळे ना जास्त वेळ
हो हो, कम्फर्टेबल आहे ना?
वाटलं बरोबर.
बसू शकतो.
अजून इथनं कुठे जाणार मग मुक्तीनगरनं?
मुक्तीचा नजारा बघा, अप्रतिम सुंदर. आणि हा रोड ओला आहे, याच्यामध्ये डायरेक्ट सायकलचे चाकं फसू राहिले रोडाच्या आतमध्ये. हा पुरा गलगल गलगल गिजगिज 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 रोड आहे.
हे कंटेनर चालू, पाणी शिपणं चालू, रस्ता बनणं चालू आहे, साईडनं नदी वाहू. चला भाऊ, ते म्हणतात की चहा पिऊन जावा. तर भावांनो, आपल्याकडे जे रेडबुल राहते ते निळ्या कलरमध्ये राहते, इथलं हे पिवळ्या कलरमध्ये. यांना दादाला म्हणलं रेडबुलच आहे की नाही, दादा म्हणलं नाही रेडबुलच आहे. एनर्जी ड्रिंक चला हे घेऊया आता. पण गणेश भाऊ दिसा कसा लागलं
गुमसुम जाएगा।
भाई? हा चला आता पिऊया. चलो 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 भाई, thank you so much. चलो हा
ओके भाई,
ओके भाई, thank you.
अरे माझे मित्रांनो, आता अशी काही जागा भेटली आम्हाला आंघोळ करायसाठी, आता आम्ही आंघोळ करतो. खूप मजा वाटू राहिली. साबण घेतला, आता लगेच अंग धुतो. थांबा थोडं पाणी पाहून घ्या तुम्ही. आणि हे सगळं आपल्या पहाडामधून आलं आहे पाणी, बघू शकता, सगळं नैसर्गिक.
युट्यूबर आहे का?
आम्ही आता आंघोळ करतो.
भावांनो भावांनो,
आंघोळ हे पहा, स्पेशल स्पेशल हे पहा. आता ऐका ना, हे शावर माझं, हे शावर तुमचं.
हा तुम्ही कोटीच्या बंगल्यात राहा, कोटीच्या बंगल्यात, पण हे सुख तुम्ही प्राप्त नाही करू शकत जे आम्ही करतोय ती.
हा हा
काय बोलतो रे बघ.
हे पहा, ऐका ऐका ऐका, नजारे पहा तुम्ही एक वेळ. नुसतं हे नाही का भाऊ, हे पहा
हा कसं आहे?
कसं आहे. थंडी वाजते, थंडी थोडी माहिती आहे का, थंड आणि पाणी थंडगार पाणी आहे. हे पहा पूर्ण पहाडामधून आलाय. इथं दोन हे लावले पाईप आणि त्याच्या मागून सगळं पाणी इकडे येत आहे. हे बघा, ओके, अशी काही जागा आणि असे काही आम्ही एन्जॉय करतोय दोघं जण. तर भावांनो फायनल तुमचा भाऊ पोहोचला बर्फामध्ये, हिमालय पर्वत. हे पहा, हे झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, फक्त आणि फक्त 90 किलोमीटर माहिती आहे का. एक नंबर, एक अशी अलग एक वेगळी खुशी चेहऱ्यावर माझ्या की मी माझी सायकल 1500 ते 1600 किलोमीटर इथं आणली, ते पण नॉन गिअर. अरे वा, खरंच स्वतःवर एक प्राऊड फील होत आहे, खरं एक वेगळंच वाटत आहे. माझं लक्ष नव्हतं, गणेश भाऊ दाखवलं मला, दत्ता भाऊ ते बघा समोर. वाव, 2 मिनिटासाठी डायरेक्ट तोंड बंद राहिलं खरंच हा नजारा पाहून.
गरीब भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय?
मी बघतोय बे, अजून बघतोय मी. भारी.
हे बघा, काहीतरी इथून 88 किलोमीटर पुढे राहिलं मुक्तीनाथ. आणि हे बघा इथला नजारा. आणि आमचं काय, आमचं एक मेन मुद्दा, आम्ही एन्जॉयमेंट पाहतो, फक्त एन्जॉयमेंट, बस एन्जॉयमेंट भेटली, झाला विषय क्लोज. इथं जागा भेटली आम्हाला चांगली, बघू शकता टेंट लावायला इथं आपल्या सायकली. तर ओके, एक नंबर जागा पण चांगली आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. टेंट लावलं का आराम केला इथं, काहीच टेन्शन नाही, कुठल्या गोष्टी टेन्शन नाही, निवांतपणे मस्तपैकी इथे टेंट लावतो आता. ठीक आहे, बोला हर हर महादेव. जर व्हिडिओ चांगला वाटला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि थोडंसं काहीतरी पुढे व्हिडिओ पाठवत जा रे, शेअर करत जा थोडे, बाकीच्या मित्रमंडळीला पण दाखवा की नाही नाही आपल्या इथलं पोरगा आहे, एवढं दूर गेलं पहा म्हणून. खरंच लय भारी वाटलं मला. तर माझ्या लाडक्या प्रिय यूट्यूब मित्रांनो, हे बघा गरम पाणी होऊ राहिलं आणि पास्ता आणि चाव चाव हे दोन्ही मिक्स करून आम्ही खाणार आहोत आता. हा एक मस्त मजा, enjoyment, enjoy enjoy life this enjoy. असंच ना? ओके, चला लगेच फटाफट करतो आणि भेटतो तुम्हाला. ओके, कारण की लय स्ट्रगल केला आम्हाला हे आग जळायसाठी. आणि आता हे आग कुठे जळली फायनली. हे बघा तेल, सरसो का तेल, हे पण जाऊ दे आता, ते सांगू नाही शकत तुम्हाला कसं काढलो घालो. ठीक आहे, लगेच करतो फटाफट. हे बघा पाणी गरम झालं. आता आपण सध्या घुसलो स्लीपिंग बॅगमध्ये, बघू शकता चेन लावेल आहे, उठून बसलो. व्हिडिओचा इंट्रोच राहिला. मॅगी पास्ता मसाला आम्ही सगळं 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 खाल्लं. आणि मेन विषय म्हणजे मी शूटच नाही केलं, मला आठवण नाही राहिली शूट करायची. पण जेवताना जी एक फुटेज आहे ते टाकून दिली, मी ॲड करून टाकली याच्यामध्ये. ठीक आहे, बोला हर हर महादेव, जय श्रीराम. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, आणि आपले गणेश भाऊ
पोट नाही भरलं तरी पण भरलंय. व्हिडिओ मध्ये दाखवायला लागतं भावाने भरलंय म्हणून. अरे स्टोरिंगला काय असं असते रे.
अरे हत्यासारखं दोघं जण रे आम्ही, एवढे मोठे मोठे, एवढ्या पास्त्यात काय व्हायचं, पण एन्जॉयमेंट म्हणून खाल्ला.
हा, एन्जॉयमेंट म्हणून खाल्ला आहे, भारी वाटलं, पण पोट भरलं तेवढ्या गोष्टीमध्ये.
बस भरलं ना?
तसं भरलंय, असं नाही भरलं, <laughs> खाऊन नाही भरलं, प्रेमानं भरलेलं, खाऊन नाही भरलं.
बरं बरं
एवढचा पास्ता एकाची भूक तेवढी, पास्ता कुठे जिरलेला बी माहित नाही. तरी असं.
बरं चालतंय. ओके, लाईक शेअर सबस्क्राईब करा जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर. आणि असेच आपलं कॉन्टेंट पाहण्यासाठी, ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जुळले राहा. Okay, bye bye, take care.